तुमच्या ताटल्याचा महामारीच्या होऊन जातात तुम्ही ताटल्या माझ्या काय काळ्या म्हणता दोन हजार मावसा त्या ताटल्या तो प्रसाद था। ता ता प्रसा राहिला

मला कशाला आणली मला प्रसाद घेऊन आली दुसरी साध आवरा म्हण प्रसाद खाला कसा भरपूर खाला म्हणपूर खाला म्हणजे ताटव्याचा महामारीच्या बोलता के कसा केला बघा तो प्रसाद खाला घरी जाऊन खाला परत बंद खाऊन घातला कारण महिलांना असं वाटत काही पुरुषांना असं वाटतं हा देऊ खाऊन देऊ तर तुम्हाला वाटत मी म्हणतो बाळ मामाला कवं जायचं घरी गेला का असं वाटतं बाळ मामाला कवा जायचं इकड रोज सुरू बाळ मामाला असं वाटत त्याला दोन दिवस आलो चार दिवस आलो त्याला गेलो म्हणून त्या त्या दाटल्या घेऊन गेल्या घरी बारा वाजे रात्री

मांजराला काय झालं म्हणजे आता अनुभव त्यांनी सांगेल ना म्हणून आम्ही सांगत आता दोघींच्या घरामध्ये पार्टी चार पाच वाजेपर्यंत ते पांडे वाजत होते त्यांनी विचार केला त्या दोघी मध्ये दोघी काय पार्टीच्या अगं म्हणून मागा रात्री नदीच्या पाठीला वाजत होत्या अगं तू काय सांगत तू माझा नावं मला देत होता

回家看阿姆问妈妈。